फिटिंग चालू आहे, फिटिंग. चला, रामकृष्ण हरी. आज पाऊस झाला, मस्त वाटलं, गार गार सगळं मस्त एकदम चकाचक. कोणाचं एक नाही, दोन नाही. आणि आज लाईव्हला नियोजन कसं आहे माहिती का? जेवण करून, जेवण करून आज लाईव्हला म्हणजे ओके, कोणाचं टेन्शन नाही, भूक लागत नाही. लाईव्ह लावलं की भूक जास्त लागती, मग भूक लागली की मग काय बोलावं काय नाही ही बी कळत नाही. मग त्यामुळं आज एकदम टकाटक आणि मस्तपैकी. आणि दिसतंय कसं मला कमेंटमध्ये सांगा. आणि कसं चाललंय, कोणाचं काय चाललंय? सगळेजण आज चकुल्या खाया. चकुल्या केल्यात आम्ही आज. आणि चकुल्या केल्यात कुणी माहिती का? साक्षीने आणि हर्षदाने, दोघांनी चकुल्या केल्यात. तर चला, ओके. काय वाटतंय मग अजून कोणाला पाऊस? आज पाऊस कसा आहे कोणाला, कोणाला कसा आहे? आम्हाला तर भरपूर पाऊस झाला आणि एकदम असं मस्तपैकी. आता जवळजवळ 10 दिवस रानात जायची गरज नाही, आता निवांत रिलॅक्स.
10 नाही, 2 तारखेपर्यंत पाऊस आहे.
हा, आमची बायडी म्हणते 2 तारखेपर्यंत पाऊस आहे. बरं, असू द्या, 2 तारखेपर्यंत असला तरी काय वांध नाही, पण एकदम असं मस्त, काही टेन्शन नाही. बरोबर आहे का नाही?
आज बायडीने काय काम केलं सांग.
हा, बायडीने आज काय काम केलं असेल सांगा बरं. काय काम केलं असेल बायडी? काय काम केलं सांग बरं. आमच्या बायडीने आज काय काम केलं सांगा बरं. होय.
वाच.
हा हा.
आजचा व्हिडिओ मस्त होता. रामकृष्ण हरी मामा. तुला मस्त दाखवता आला व्हिडिओ जवळून मस्त. शुभ सकाळ मामा. खूप छान व्हिडिओ. कारले किती छान आहे. खूप छान शेती आहे. राजगिरा भाजी खूप छान आहे.
काय केलं बायडे तुला?
लाईव्हचे व्हिडिओ.
होय बायडे.
काय काय? हो.
काय केलं आज?
आणि कशाला का म्हणलं माझ्याकडे दाखवलं नाही.
हो, स्टँड हालतोय काय राज? हो.
लाईव्हचे व्हिडिओ दाखवा ना. हे बाय बाबा.
कमेंट बंद झाल्या काय राज? सगळ्याच कमेंट आहे नाही तर कमेंट येतात का हर्षदा बघ त्यात?
लाईव्ह शेतातली भाजी दाखवा ना. लाईव्ह दिखाळ दाखवा ना.
दाखवा ना.
हा हा, वायफायच नाही त्याला.
का बरं?
सगळेजण आला.
हा.
आलं का कमेंट?
लाईव्ह दिसला नाही.
कमेंट नाही की.
कमेंट काय येणार काय माहिती.
लाईव्ह दिसला नाही.
चला, नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ सगळ्या ताईंना दादांना संध्याकाळच्या शुभेच्छा. आज मामा खुश.
कमेंट टाकायचं जे नाही तसंच टाकायचं.
कमेंट टाकायचं काय झालं काय माहिती, प्रॉब्लेम झाला. हा, यात काय पळतंय गाडी एवढं?
अहो, व्हिडिओ नाही अपलोड झाला अजून.
म्हणजे?
इथं असं कमेंट टाकायचं खाली येतं का ते गौरी म्हणणार.
काय म्हणती या?
हॅलो, काय झालं ग? हा बघा, नाही येत.
बर, थांबा थांबा, परत परत फिरून.
कस काय बरं?
सगळेजण या लाईव्हला, जरा थोडा प्रॉब्लेम झालाय काहीतरी सेटिंगमध्ये हुकलंय, तर आपण बघूया काय करायचं ती नंतर. या लगेच 2 मिनिटात. चला, ओके.
आता वायफाय.